लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गंगाखेड शहरासह ग्रामीण भागातील 19 रुग्णांना भगरीतून विषबाधा. गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल. परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड तालुक्यात विठ्ठलवाडी, राव राजूर, शेंडगाव, बोदरगाव, मसला, मालेवाडी, झोला, नागठाणा या ग्रामीण भागात भगरीमधून विषबाधा झाल्याचा प्रकार पुढे आला. यात सकुबाई ठवरे, विठ्ठल ठवरे, देवीदास ठवरे, संतराम लोखंडे, सोनाली ठवरे, मुजा ठवरे, अनित गिरी, सरस्वती कुंडगीर, अलका कुंडगीर, देवईबाई कोरडे, पूजा सपकाळ, भाग्यश्री शिंदे, मुद्रिका मुठाळ, अमित आढाव, सिंधू आढाव, विष्णू आंधळे, बाबुराव शिंदे, कांताबाई अंगरंगे, भानुदास भडके अशी नावं असून यांना गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्नेहल लोहकरे, परिचारिका आशा डुकरे, माया लाटे, कर्मचारी प्रशांत राठोड आदींनी उपचार केले. काल एकादशी निमित्त भगरखान्यामध्ये आली आणि त्यातून हा प्रकार झाला. जिल्ह्यात परभणी तालुका पाठोपाठ गंगाखेडमध्येही हा प्रकार झाल्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
तुमचं काय नाव?
विष्णू आंधळे.
राहणार कुठले?
विष्णू गंगाराम आंधळे, राहणार झोला.
काय काय झालं तुम्हाला?
भगराच्या पिठाची भाकरी खाल्ल्या.
मग त्याच्यापासून तुम्हाला काय त्रास काय होऊ लागला?
लय त्रास झाला. रात्री तर उठता येईना, ते चक्कर येऊ लागली, एक पाऊल सुद्धा टाकता येईना. परत इतक्या उलट्या झाल्या, लय उलट्या झाल्या. मग तसंच गाडी करून दवाखान्यात आलो.
किती जण आहेत तुमच्या गावातून अशी?
गावातून किती कोणाला माहीत, आपण आला रात्री 2 वाजता.
बरोबर. आता तब्येत तुमची बरी आहे का?
हो, आता जरा बरं वाटायला.
तुमचं गाव कोणतं आहे?
विठ्ठलवाडी.
काय झालं तुम्हाला?
उलट्या होऊ लागल्या.
कशामुळं?
ते भगर खाल्लं.
भगर खाल्ल्यामुळं?
हो.
किती जण आहेत तुमच्या गावातून अशी?
7-8 जण, 7-8 जण.
काय त्रास होला तुम्हाला?
उलट्या होऊ लागल्या, चळ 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 अंग कापू लागला, थरथर अंग कापू लागला.
कुठं खाल्ली होती भगर?
घरीच खालती आपल्या.
घरी खाल्ली होती का?
हां, उपवास होता एकादशी.
हां.
घरीच खाली.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.